आहे बकुळाताईचं घर, तर मी चालले आता त्यांच्या घरी. बघू काय चाललंय त्यांचं.
हो या. आलाय लय राडा आहे आमच्यात.
राडा सगळ्याच्याच घरी असतो, कोणाच्या घरी नसतो. हो, नमस्कार, मी महाराष्ट्राची लेक पूनम, तुमचं सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी आलेले आहे बकुळाताई, रविदादा आणि रेश्माताई यांना भेटण्यासाठी. माझा थोडासा प्रॉब्लेम होता फेसबुकचा, तर तेही क्लिअर करण्यासाठी, पण तो काही क्लिअर नाही झाला. पण यांच्या सगळ्यांची भेट झाली, खूप छान वाटलं.
हम्म.
आणि मी नेहमी जेव्हा वेळ भेटेल तेव्हा येतच असते आणि कामानिमित्त येत असते असं.
हा, नाही पाहुणेच आहेत ना, येत जा, हक्क आहे तुमचा.
आणि ते नको सांगायला, बरं लोक म्हणते ना पाहुणे म्हणून. पाहुणे ऑलरेडी आम्ही अगोदरच आहोत, सोशल मीडिया नंतर नाही. पण खूप छान, म्हणजे आमची माणसं ना सगळ्यांना प्रेमच देतात.
हा.
काय जशी कॅमेऱ्यात आहेत त्याच्या कॅमेऱ्याच्या पाठीमागं पण तसे आहेत. तर आता रविदादा आणि आमचे म्हणजे माझे मिस्टर गेलेले आहेत बाहेर, तर ते म्हटले जेवण करूनच जातं. चिकन आणायला गेलेत रविदादा, ते आता जेवण करून जाणार आहे. नको म्हटलं तरी काय ऐका ना. तर माझ्या बरोबर माझी एक मैत्रीण आली आणि रेश्माताई आहे तिकडं, तर तिकडे गेल्या व्हिडिओ घेईल.
नाही सध्या.
आणि ही बकुळाताईचं घर आहे, थोडक्यात तुम्हाला दाखवते. बघा बकुळाताईचं घर आहे, खिडकी खूप सुंदर आहे बरं का. हे व्हिडिओ मध्ये लय भारी दिसतं.
अहो,
म्हणजे जेव्हा काम चाललं होतं ना त्यावेळेस मी आले होते आणि आता पूर्ण झाले आलेच नाही, त्याच्यावर काही मी माझं येणं झालंच नाही. तर हे असं व्हिडिओमध्ये एवढं भन्नाट दिसतं. आता सध्या त्यांचं कलरिंगचं काम चाललेलं आहे आणि त्यांना मग पूजा घालायची आहे ना त्यांना.
कलरचं काम चालू आहे. हा, त्याच्यामुळे अजून जास्तच राडा दिसतोय. हा, पूजा करायची.
त्यावेळेस आले होते मी, त्याच्यावर आलेच नाही. पण हे व्हिडिओमध्ये इतकं भारी दिसतं ना, एकच नंबर. असं त्या गोल गोल फिरल्यासारखंच होतं जिकडे.
राऊंड आहे ना.
हा राऊंड लई भारी. इकडे किचन वगैरे. आता कमेंट वगैरे काही चुकीच्या करू नका, पण भारी वाटतंय लई. आता कलर वगैरे झाल्यावर करतील सगळं व्यवस्थित सेट.
हम्म.
किचन वगैरे भारी आहे ना.
हम्म. छोटसच आपलं.
छोटं बरं आहे, काय करायचं लय मोठं, लय मोठं जेवढं घर असेल तेवढं ते आवरायला पण लय लागते.
हा की.
वरती येईल का जायला आपल्याला?
येईल की.
चला बरं, मला भीती वाटते.
या या.
तर वरती कलरचं काम चाललंय. आली ही ना, या लवकर या की, तुमचा सारखा फोनच चाललेला असतोय.
तुमचा नवरा सोबत आहे म्हणून फोन नाही.
हा तुम्ही नवरा घेऊन यायचं. ते असं बेड आहे तिकडे मुलींसाठी आहे का नाही?
वरती आपले मुलींसाठी रूम आहे. हा,
हम्म, हे छान दिसतंय का नाही वरती, एकदम भारी. इकडून दुखून कलरचं वास काय काय कसला भारी.
कलरचा वास. हा, उघडा.
होय, हवा तर कसली भारी ती होय ना.
लय मस्त येते. हा, वरती
एसीन बिसीन लावायची गरज नाही, फॅन वगैरे काय का नाही.
वरती मस्त वाटत.
हा उन्हाळ्यात छान आहे का नाही, बनाटच वाटतंय.
हम्म.
हे कलर झालाय का ह्याचा पूर्ण?
त्या रूमचा झालाय कलर.
असा कलर वगैरे दिलाय बघा, लाईटच कलर भारी दिसतो आहे का नाही?
लाईट लाईटच केलाय. हम्म.
नाही असं हे डार्क नाही माझ्या, मी उगा डार्क केलाय घरामध्ये, लो डार्क झालं, लय डार्क शेड म्हणजे काही.
केलाय का? नाही, असं लाईटच पाहिजे जरा, असं डोळ्यांना पण शांत.
आता हा ते असं लय नवीन नवीन केलं ना डोळ्यात चमकत होतं माझं.
हा.
नाही लय खालीच गेली म्हणून, मी खाली गेली म्हणून, मी खाली गेली, खाली गेली.
खाली झोप.
आता हिना आली, हिनाची गंमत करते.
काय म्हणायचं ह्या नाव काय ह्या घराला?
Farm house.
Farm house का? खूपच छान केलं हो. अजून काम खूपच कमी राहिलेलं आहे ना?
पेंटिंगचं चालू.
म्हणजे कसं सुचलं तुम्हाला हे असं? कोणच नाही कुठे बघा, हे पूनम.
वा!
म्हणजे हे जे काढलेलं आहे म्हणजे लयच असं आकार वगैरे ह्याला पंचकोन षटकोन षटकोनी षट
दिसतंय का? दिसते का हिना? वाईट स्टुडिओ आहे, वाईट स्टुडिओ. एवढा कळत नाही का? युट्यूबचा वाईट स्टुडिओ समजलं का?
ह्याचा आणि त्याच्यात आवाजही होते हो, त्याच्यामुळे पण कॉपीराइट पडतं असेल, सांगितलं नाही का मला?
नाही. हा बकुळाताईच्या घरून चालले रेश्माताईच्या घरी. रेश्माताईला थोडीशी काही मदत करू लागते. चला यायचंय
चल बाहेर खाली.
तर निघाले. काय म्हणताय, फोन केलता तुम्ही? चला तर दाजी थांबलेले तिथं, रील वगैरे केली रेश्माताई त्या बकुळाताई बरोबर. चहा करते म्हणत होते, आपण म्हटलं चहा वगैरे नको आता, रेश्माताईची तर चहा घेतलाय. आणि चला की चला, गरम लय होते, चला की येते की मदत कराय.
चला अश्विनी मी ते की
रेश्माताईच बोलवाय आली. होय पाहुणे आल्या लय त्रास.
अश्विनी चल की. हो, कोण असं केलंय ग?
भारी वाटतंय घर, कलर चाललाय, सगळा पसारा बाहेर काढलाय बाबा.
आवरलं तर लवकर आवरा रे, लय उशीर झाला.
हिना ताई, हिना ताई चला आता,
हम्म?
चला रेश्माताई चला. मी करू लागते काय तुम्हाला, काय मदत करायची?
ओ रेश्मा ताई, या इकडं.
अर्जे बोलू चलो जी. अहो मी लय भारी मिरच्या आणल्या होत्या गावरान, अर्धा किलो आणल्यात घरी,
हो ना, आमच्या हिरव्या मिरच्या नाहीत आता बाजारला रविवारी डायरेक्ट.
आम्हाला मला माझ्या डोक्यातच नाही असं की आयडिया नाही का ना.
अर्धा किलो आणल्यात आम्ही घरी हिरव्या मिरच्या.
रेश्माताई लय हसली.
असं म्हणते नी काही मागते बाई, आता काय एडी झाली का काय काय
ते आता काय असतं पाहुण्यांना दिले काय.
मला पण काल म्हणते मी खरडा करते, लय भारी करते खरडा. म्हणलं आता काय खबाल झाली बाबा. पाहुण्यांचा पाहुणचार चिकन मटणाशिवाय नाही आहे ना.
हम्म आमच्यात नसतं. मी लय दिवसात आणले, मला जमतच नाही करायला, म्हणून मी अश्विनीकडे.
का
मी नाही कधी करत, मनी खात पण नाही मी, मला येत पण नाही करायला.
खात नाही ना रेश्मा? अरे अवघड आहे बाबा रवी दादाचं. मग जाडून पण काढलं रेश्माताईनी.
मी झाडून काढलं अजून गुरां.
रेश्मा ताई तुम्ही गप बसता करायचं कधी बरं?
अहो मग हिथं गुतलं,
व्हिडिओ मध्ये पण ते कामात, प्रत्यक्षात पण कामात.
हिथं गुतलं, अजून गुरांचं आवरायचं, मग ते उरकत नाही ना.
होय रेश्मा ताईला काम करतील रवी दादा. जोडून काढलं आम्ही तिकडे गेलो तर.
बाबा खतरनाक कार्यक्रम आहे. कटाळा येतो का नाही रेश्माताई?
आता कटाळा येऊन काय हो करता?
दुपारचं झोपता बिपता का नाही?
कुठला आता गुरांचा टायमिंग झाला, आता छान करायचं, पाणी घालायचं.
चला मी शिजून घालू लागते चिकन. काय रे ही करल ही ना करल.
अं, काय करायचं सांगा फक्त.
शिजाय घालते की मी. चला त्या कांदा बिंदा कोथमीर आहे का?
कोथमीर हा, आता आता सध्या तर कोथमीर आहे रानात.
झाला का खेळ खंडोबा नाच भैरोबा?
मग
कस काय का रानात कोथिंबीर आहे? चला चिकन घेऊ रानात. होय हे पायातलं ठेवा नीट नीट, आम्ही इथं वावरतोय.
कोथमीर एवढी आहे रानात की माझ्या. नाही, ते आमच्या आत्यांचं इथंच असतं.
असू द्या पण तुम्ही नी व्यवस्थित ठेवा. हाय का नाही ज्ञानू?
काय नाही, तिथं ते बरोबर.
कोथिंबीर नाही चिकनला नाही म्हणलं खेळ खंडोबा नाच भैरोबा.
आमची गाडी नाही ना घरी.
अगं बापू आहेत की सारखे बापू.
बापून बापूनला म्हणा कोथमीर घेऊन या जा.
आले आचारी बुवा आलेले आहेत.
आचारी. कांदा. मी
आचारी आचारी आलेले आहेत. आता सुरुवात करायची आहे. चुलवान पेटवायचं आहे, चुलवान नाही
चल.
आपल्या भाषेत हो.
हो.